मिरजेत नदीवेस विठ्ठल मंदिरात दिंडी सोहळा उत्साहात, कोळी समाजामार्फत खासदार विशाल पाटील यांचा सत्कार. येथील कोळी समाजाच्या वतीनं नदीवेसमधील श्री विठ्ठल मंदिरात वारकरी दिंडी सोहळा व खासदार विशाल पाटील यांचा सत्कार सोहळा उत्साहात पार पडला. कोळी समाजाचे कोषाध्यक्ष सुनील कोळी यांनी 65 वर्षापूर्वीच्या श्री विठ्ठल मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम रखडल्याचं सांगत राजकीय नेत्यांनी आतापर्यंत कोळी समाजाचा स्वतःच्या फायद्यासाठीच वापर करून घेतलाय, परंतु मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी काही केलं नसल्याची खंत व्यक्त करून नूतन खासदार विशाल पाटील यांनी श्री विठ्ठल मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी पुढाकार घेऊन अनेक वर्ष रखडलेल्या मंदिराचा प्रश्न सोडवावा अशी मागणी यावेळी केली. खासदार विशाल पाटील यांनी यावेळी कोळी समाजाचा श्री विठ्ठल मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन यावेळी दिले. कोळी समाजाच्या वतीनं श्री विठ्ठलाची पालखी मंदिराजवळ आल्यानंतर सर्व वारकऱ्यांना खिचडी व राजगिरा लाडूचे वाटप करून त्यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कोळी समाजासह इतर समाजातील भाविक हरिनामात तल्लीन होऊन गेले होते. या कार्यक्रमात कोळी समाजाचे जिल्हाध्यक्ष एकनाथ सूर्यवंशी, विलासराव मस्के, माजी नगरसेवक अशोक शेठ, संजय बापू मेंढे, करण जामदार यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी कोळी समाजाचे RG Koli, RT Koli, Datta Pawar Maharaj, Madhusudan Koli, Mohan Koli, Krishna Koli, Sanjay Koli, Prasad Valmiki, Vinod Koli, Swapnil Koli आदींसह कोळी समाजातील प्रतिष्ठित नागरिक, महिला, भगिनी, श्री विठ्ठल मंदिराचे सर्व विश्वस्त पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन सुनील कोळी यांनी केले तर विनोद कोळी यांनी आभार मानले. डॉक्टर श्रीकांत भोसले, उदय वार्ता न्यूज, मिरज तालुका प्रतिनिधी, संपादक आवाज सांगली वृत्तपत्र.
विशाल दादांचा सत्कार होत आहे.
हे जा पुढे जा. हो अशोक आई वाकडं सांगतो सुनील.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.